बिर्याणी चवीला मस्त, पण चिकन नाही मटन नाही. बिर्याणी कशाची आहे ओळखलं असेल तुम्ही, नसेल ओळखलं तर काय हरकत नाही, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजणारच आहे मी बिर्याणी कशाची बनवणार आहे. आणि जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर ही बिर्याणी तुमच्यासाठी खरंच खूप मस्त आहे, बेस्ट आहे आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच बिर्याणी आवडेल आणि एकदा करून बघून मला कमेंटमध्ये सांगा कशी बनलेली आहे ती. हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नॉनव्हेज खाणारे असो किंवा व्हेज खाणारे असो, ही बिर्याणी सगळेजण खूप आवडीनं खातील आणि करायला एकदम झटपट आहे आणि चवीला एकदम भन्नाट आहे. तर चला वेळ न घालवता पटकन आपण करायला सुरुवात करूया. तर इथे एक आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्याच्यासाठी मी काय काय घेतले, 2 चमचे शहाजिरा घेतलेला, 1 चमचे हिरवी विलायची घेतली आणि 1 ते 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे. मीठ कशासाठी टाकले ते तुम्हाला नंतर सांगते. ही मसाला आपल्याला वाटून साईडला ठेवायचा, एकदम आबडधोबड वाटायचा आहे, तर साईडला ठेवला वाटून. आणि आता इथं भिजलेलं सोयाबीन घेतलं आहे. खूप जास्त मोठं सोयाबीन असेल ना, तुकडे केले तरीसुद्धा काय हरकत नाही. तर हा मसाला मी आता वाटून घेते, साईडला ठेवते आणि पटकन आपण सोयाबीनला एक मसाला लावून घेऊया. कोणता कोणता मसाला आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे, त्यासाठी पूर्ण तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे आणि पटकन मला कमेंटमध्ये सांगायचं कसा आहे व्हिडिओ आणि कशी बनलेली आहे बिर्याणी. तुम्ही बनवल्यानंतर सांगितलं तरीसुद्धा चालेल, काय हरकत नाही. तर इथं मी तर सोयाबीनमध्ये मी 2-3 दालचिनीचे तुकडे टाकले आहेत, 5 ते 6 लवंगा टाकलेल्या आहेत आणि 5 ते 6 काळी मिरी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. लक्ष द्यायचं आहे की आपण मसाल्यासोबतसुद्धा थोडंसं मीठ टाकून वाटलेलं आहे, म्हणजे 1-1.5 चमचा मी मीठ टाकलेला आहे. तर आता खरड बिर्याणी झाली नाही पाहिजे ह्या अंदाजानुसार तुम्ही मीठ टाकू शकताय. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये चटणी टाकायची, चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता हे 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्याची चवसुद्धा खूप छान लागते आणि कवळ्या मिरच्या असल्यानंतर बिर्याणीसोबत खायलासुद्धा चांगलं लागतात. तर हे मिरच्या मी हाताने अशा तोडून टाकलेल्या आहेत, उभ्या कापूनसुद्धा तुम्ही टाकू शकता. अद्रक लसूण आणि कोथिंबीरची आपल्याला 2 ते 2.5 चमचा ह्याच्यामध्ये पेस्ट टाकायची आहे, तर ती मी आता टाकून घेते. एकदम मस्त अशी पेस्ट मी घरी बनवून ठेवते, तीच टाकते मी कधी पण. तुम्ही बाहेरचे वापरत असाल तर घरी बनवायला शिका. एकदम मस्तपैकी 8 ते 10 दिवस आरामात ही पेस्ट जाते, बिलकुल खराब होत नाही. हे जे रेसिपीसुद्धा मी माझ्या व्हिडिओवरती टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि जो आपण मसाला मग वाटून ठेवला होता ना, शहाजिरे, हिरवी विलायची आणि मीठ, मीठ कशासाठी टाकलं होतं ते सुद्धा तुम्हाला सांगणारच आहे, पण तो मसाला आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि एक वाटीभर अंदाजानुसार ह्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. मी थैलीतलं डायरेक्ट असं दही टाकते, त्यासाठी मी तुम्हाला अंदाजे सांगते. एक वाटी मी दही टाकलेलं आहे. आणि मीठ कशासाठी टाकलं आहे ते सुद्धा सांगते आत्ताच, जेणेकरून नंतर विसरायला नको. तर शहाजीर आणि विलायची थोडीशी होती ना, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला पटकन वाटत नाही, त्यासाठी 1 चमचा 1-1.5 चमचा मीठ टाकून मी मसाला वाटला होता. तर थोडासा आता कलर टाकायचा आहे आणि मस्त असा हा मसाला मिक्स करायचा आहे. बघू शकता तुम्ही, खूप जास्त आपण ह्याच्यामध्ये मसाले बिलकुल टाकलेले नाही, पण बिर्याणी एकदम मस्त चविष्ट होणार आहे कमी मसाल्यातसुद्धा. तर आता मस्त असा सगळा मसाला तुम्ही हाताने मिक्स करू शकताय किंवा तुम्ही चमच्याने मिक्स केला तरीसुद्धा चालेल. कलर तुमच्याकडे नसेल, नाही टाकला तरीसुद्धा चालेल.
तर मस्तपैकी आपण सोयाबीनला सगळा मसाला लावून साईडला ठेवूया तो झाकून आणि गॅसवरती पाणी गरम करायला ठेवूया तांदूळ उकडून घेण्यासाठी. तर तांदूळ उकडण्यासाठी मी पाणी आधी 5 मिनटापूर्वी ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये काय काय टाकणार ते तुम्हाला दाखवते. कधी पण भात जर बिर्याणी करताना चांगला झाला ना तरच आपली बिर्याणी चांगली होते, नाहीतर बिर्याणी चांगली होत नाही, चव लागत नाही त्या भाताला आणि बिर्याणीसुद्धा चांगली होत नाही. त्यासाठी भात एकदम मस्त झाला पाहिजे, चविष्ट झाला पाहिजे, जेणेकरून आपली बिर्याणी चांगली होईल. तर पाण्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा लिंबू पिळून टाकले पाण्यामध्ये, जेणेकरून भात आपला एकदम सुटसुटीत होईल. आणि जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर काय हरकत नाही, असं जरी केलं ना तरीसुद्धा आपला भात सुटसुटीत होतो. आणि नंतर मी हे सोयाबीनचं पाणी जे होतं ना भिजवलेलं ते सुद्धा गाळून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे कण होते सोयाबीनचे, ते म्हणलं नको टाकायला, गाळून टाकले ते पाणी खराब व्हायला नको म्हणून. आणि 1 2 3 ह्याच्यामध्ये खडे मसाले टाकले आहेत, म्हणजे की काळी मिरी टाकली, दालचिनी आणि 2-4 लवंगा टाकलेल्या आहेत. शहाजिरे टाकायच्यात, अर्धा चमचा आपल्याला किंवा 1 चमचा टाकले तरी काही हरकत नाही, पण मी डब्यातले काढले नाही त्यासाठी म्हटलं नंतर काढून टाकते. आणि 2-4 आपल्याला तेजपत्त्याचे पानंसुद्धा टाकायचे आहेत. खूप जास्त मसाले वगैरे आपण ह्याच्यामध्ये टाकलेले नाही, जावित्री म्हणा दुसरे काय काय मसाले आपण ह्याच्यामध्ये बिलकुल टाकलेले नाहीत. एकदम कमी मसाल्यामध्ये चविष्ट आपली बिर्याणी होणार आहे. तर चला आता ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची 1 ते 1.5 चमचा पेस्ट टाकायची आहे, जी मी आता टाकलेले आहे. आणि त्याचबरोबर हे बघू शकता अर्धा चमचा शहाजिरेसुद्धा टाकलेले आहेत. आता हे पाणी आपल्याला मस्तपैकी आरामात चांगलं उकळू द्यायचं आहे, जेणेकरून आपली बिर्याणी मस्तपैकी तयार होणार आहे. का तर आपला भात व्यवस्थित झाला तर बिर्याणी चांगली होणारच आहे. ठीक आहे, ते पाणी उकळू देते तोपर्यंत साईडला मी सोयाबीनला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कसं ते तुम्हाला दाखवते. पाणी चांगलं उकळल्यानंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकल्यानंतर पाण्याला झाकायचं नाही, झाकल्यानंतर कोथिंबीरचा कलर उडून जातो आणि दिसायला ते चांगले दिसत नाही. त्यासाठी शेवटी कोथिंबीर टाकायची आहे आणि बिलकुल पाण्यावरती झाकायचं नाही. तर बघा आता ही बासमती तुकडा तांदूळ टाकलेला आहे. तुम्ही कोणता जो बिर्याणीला वापरता तो वापरला तरीसुद्धा चालेल, पण खूप जास्त असं चिकटवाला तांदूळ नाही घेतला तर ठीक आहे. का तर मग खूप जास्त अशी चिकट बिर्याणी तुमची होईल जर चिकट तांदूळ घेतला तर. पण मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे, अक्का घ्या किंवा तुकडा घ्या, काय हरकत नाही. आता पाण्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतर व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. तर एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि आता मस्तपैकी भाताला एक उकळी येऊ द्यायची, सारखं सारखं हलवायचं नाही. नाही तर काय होतं, जर तुम्ही अख्खे जरी तांदूळ टाकले ना तरीसुद्धा तुम्ही सारखे हलवत चाल ना तर भाताचे तुकडे होतील आणि मग ती चिकटसुद्धा भात होऊ शकतो. तर पाणीसुद्धा भरपूर टाका, जेणेकरून खूप जास्त असं चिखल होणार नाही भाताचा. पाणी कमी पडल्यानंतरसुद्धा भाताचा एकदम असा चिखल होतो आणि बिर्याणी चिकट होते. तर पाणी जास्त टाका जेणेकरून भात चिटकणार नाही एकामेकाला. आणि पाण्यामध्ये तांदूळ टाकल्यानंतरसुद्धा असं भांड्यामध्ये खाली बुडाला तांदूळ चिटकणार नाहीत ह्याचीसुद्धा काळजी घ्या. तर आता ती जे पातेलं होतं भाताचं ते मी दुसऱ्या गॅसवरती ठेवलं आहे बाजूला आणि ह्या पातेल्यामध्ये कांदा फ्राय करून घेतला. मी कांदा फ्राय केला नव्हता तर कांदा फ्राय करून घेतला आणि तो साईडला ठेवला. त्याच तेलामध्ये जे सोयाबीन मसाला लावून ठेवलं होतं ते टाकले. आता आपल्याला कमीत कमी फक्त 5 मिनटं ह्या मसाल्याला सगळा सोयाबीन मसाल्याला म्हणा, तर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खूप जास्त नाही, फक्त 5 मिनटं फास्ट गॅसवरती. आणि 5 मिनटानंतर ह्याच्यात थोडंसं पाणी सुटेल, पाणी ह्याच्यामध्ये बिलकुल ओतायचं नाही, फक्त 5 मिनटं फास्ट गॅसवरती तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते 5 मिनटांनी ह्याला मस्त असं पाणी थोडंसं सुटेल आणि त्याच्यामध्ये इतका मस्त असा वाससुद्धा यायला लागला ह्या मसाल्याचा ना. तुम्ही ही बिर्याणी बनवल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि शिवाय अशी बिर्याणी कोण कोण बनवते ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. तांदूळ बघू शकताय, 70 ते 80% तांदूळ बऱ्यापैकी शिजलेला आहे. खूप जास्त आपल्याला शिजवायचा नाही, 20% आपण भातामध्ये नंतर शिजवू शकतो तांदूळ. तर आता मी गॅस बंद करते आणि सगळा तांदूळ गाळून घेते. सगळं पाणी आपल्याला गाळून घ्यायचं व्यवस्थित. आणि 5 मिनटं झालेले आहेत सोयाबीनलासुद्धा. हे बघा, चांगलं मस्त आहे, ह्याच्यामध्ये ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे, भाजीप्रमाणे अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. पण आपल्याला ती भाजी म्हणून खायची नाही, बिर्याणी बनवायची आहे आपल्याला. तर ज्याच्यामध्ये मी भात बनवला होता ना त्याच भांड्यामध्ये मी आता थोडंसं बुडाला तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडासा मी खाली भात टाकणार आहे. भात बघू शकता एकदम मस्त असा सुटसुटीत भात तयार झाला आहे, खूप चिकट नाही झालेला. आणखीन शिजल्यानंतर आणखीन जास्त सुट्टा सुट्टा भात असा तयार होईल. तर आता थोडासा खाली भात टाकून घेते आणि नंतर आपल्याला ह्याच्यावरती सोयाबीन टाकायचं आहे. जसं की आपण चिकन दम बिर्याणी बनवतो, मटन दम बिर्याणी बनवतो आणि सेम तसं करायचं आहे आपल्याला. ह्याला 1-2 असे लेअर द्यायच्यात, कांदा वगैरे टाकायचं. पण आता ऐन टायमाला काय झालं, माझ्याकडे पुदिना नव्हता. पुदिन्याची चव खूप छान लागते, पण नव्हता पुदिना, तर म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, पुदिना नाही तर नाही. तर ठीक आहे, आता तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाका. तर आता सोयाबीन मी एक लेअर टाकून देते आणि त्याच्यावरती कांदा आणि कोथिंबीर टाकायची होती, पण काय झालं, मी कांदा टाकला फ्राय केलेला आणि कोथिंबीर टाकायचीच विसरून गेले. असं होतं मला कधी कधी गडबडीत, मलाच नाही तर बऱ्याच जणाला होतं. तुम्हाला होतं का असं ते सुद्धा मला सांगायला विसरू नका. तर आता सोयाबीन मस्तपैकी पसरून घेते आणि नंतर त्याच्यावरती परत भात एकदा टाकते. त्याच्या आधी थोडासा कांदा टाकला होता ना, ती तर दाखवते तुम्हाला की कांदा आधी टाकला पण कोथिंबीर टाकायची राहून गेली. तुम्हाला व्यवस्थित दिसते ना? काय होतं आहे, घरामध्ये जर कोणी नसलं ना पकडायला फोन, तर मग मला असं फोन म्हणजे सेल्फी स्टिकला असा फोन लावून मला व्हिडिओ शूट करावं लागतं. आणि मग बनवता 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 काय होतं, गडबडीनं पातेल इकडं तिकडं असं सरकतं आणि मग तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही, अर्धं दिसतं असं होतं. आणि माझं अर्धं लक्ष मग फोनकडं असतं ना, अर्धं लक्ष इथं असतं कधी कधी असं होतं. बघितलं ना, अर्धं लक्ष जरा जर इकडं गेलं ना फोनकडं लक्ष, तर थोडंसं तांदूळ खाली सांडून गेले. व्हिडिओ काढणं काही सोपं नाही आहे, बघितलं असं बऱ्याच वेळा काय काय गडबड होते अशी. तर चला व्यवस्थित पसरून घेते भात आणि नंतर मग त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आणि कांदा टाकते. का तर कोथिंबीर टाकायची विसरून गेली. कोथिंबीर टाकल्यानंतर बिर्याणी किती मस्त होते, कलरफुल होते आणि चवीलासुद्धा कोथिंबीर जेव्हा खाताना तोंडामध्ये येते ना तर चवसुद्धा खूप छान लागते. पण त्याचबरोबर पुदिना असताना तर आणखीन मजा आली असती, पण ठीक आहे आता नाही तर काय हरकत नाही. सगळ्या गोष्टी आपल्याला असायलाच पाहिजे असं नाही, एखादी नसली तर काय हरकत नाही, आहे की नाही. कांदा एकदम मस्त असा कुरकुरीत असा फ्राय केलेला आहे आणि माझ्या नवऱ्याला कांदा फ्राय केलेला असाच खायला खूप जास्त आवडतो. ठीक आहे, पण आता मी बिर्याणीमध्ये सगळा टाकणार आहे, ठेवणार नाही एक फ्राय केलेला कांदा खाण्यासाठी. तर हे बघा, कोथिंबीर टाकल्यानंतर किती भारी कलर दिसतोय.
आता वरतून थोडासा भात टाकणार आहे, थोडासा एकदम पातळ लेअर टाकते आणि जेवढी सोयाबीन आहे ना तेवढी सगळी टाकून देते आणि नंतर मग वरतून सगळा भात टाकते. तर सगळं पूर्ण करते आणि शेवटीला तुम्हाला दाखवते. तर दोनच लेअर केल्यात आणि खाली जेवढं सोयाबीन टाकलं होतं तेवढंच जेवढं वरती उरलं आहे ना दुसऱ्या लेअरला तेवढं सगळं टाकून देते. आणि मसाला जरासुद्धा वेस्ट करायचा नाही. ह्या मसाल्याची चव इतकी छान आणि मस्त आहे ना, त्यासाठी बिलकुल मसाला वेस्ट करायचा नाही. हाताने सगळा मसाला पुसून आपल्याला बिर्याणीमध्ये टाकायचा आहे, नाही तर थोडा जर वेस्ट केला ना तर मग पातेल्याला तसंच राहून जाईल. त्यासाठी मी हाताने सगळा मसाला काढून घेतलेला आहे. आता बऱ्याच जणाला वाटेल की पातेल्याचा पण पुसून घ्यायचा, घ्यावं लागतं पुसून, तेव्हा तर मस्त बिर्याणीला चव येणार आहे, नाही तर मग चव नाही येणार. <laughs> ठीक आहे. तर कांदा फ्राय केलेला आणि शेवटी कोथिंबीर टाकायची. जेवढा काय भात उरलेला आहे तो सगळा आता वरती टाकून द्यायचा आहे आणि शेवटी बिर्याणी बनणार आहे एक नंबर अशी. जेव्हा तुम्ही बनवचाल ना तेव्हाच तुम्हाला माहीत पडेल. जर तुम्ही असतात ना आता तुम्हाला लगेच दिली असती थोडी थोडी खायला, पण ठीक आहे, तुम्ही बघणार आहोत आणि ही बिर्याणी बनवणार आहोत आणि मला कमेंटमध्ये सांगणार आहोत कशी बनलेली आहे ती. हे बघा किती मस्त असं सुटसुटीत आपला भात तयार झालेला आहे. भात तयार चांगला झाला ना तर बिर्याणीसुद्धा एकदम मस्त अशी तर एकदम मस्त आणि भन्नाट अशी ही बिर्याणी बनते आणि खायलासुद्धा तेवढीच चवीला चांगली लागते. एकदा केल्याशिवाय तुम्हाला माहीत पडणार नाही. एकदा करा, कमी मसाल्यामध्ये चविष्ट आणि छान बिर्याणी होते. आणि कशी झालेली आहे ती मला कमेंटमध्ये सांगायचं. बिर्याणी बनवता बनवता काय झालं, स्नेहा आणि स्नेहाची मैत्रीण आली. स्नेहा क्लासला गेली होती आणि क्लासहून येताना तिच्या मैत्रिणीलासुद्धा घेऊन आली. तर ठीक आहे म्हटलं चला त्यांनासुद्धा मस्तपैकी अशी बिर्याणी चारते मी. पण 15 ते 20 मिनटं आणखीन बाकी आहेत बिर्याणी होण्यासाठी. तर आता कलर टाकलेला आहे, मी ऑरेंज कलर टाकलेला आहे. थोडासा पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही केसर वगैरे सुद्धा टाकू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि त्याचबरोबर मी काय केलं, चाकूने थोडंसं असं होल केल्यासारखं केलं 2-4, जेणेकरून खालची वाफ थोडीशी वरतीसुद्धा येईल. आणि जेवढा कांदा होता तेवढा सगळा टाकून दिलेला आहे. आणि बिर्याणी बघू शकता किती मस्त तयार झाली ना आपली. आत्ता तयार नाही झालेली, जरा थांबा, 15 ते 20 मिनटं लागणार आहेत. आपल्याला दम द्यायचा आहे बिर्याणीला. थोडंसं वरतून तूप म्हणा तेल टाका, तूप किंवा तेल टाका. बोलताना सुद्धा अशी गडबड होते. तर मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. आता गॅसवरती ठेवणार आहे 15 ते 20 मिनटासाठी. कमी गॅसवरती ठेवायचं, फास्ट गॅस करायचा नाही. आणि जर फास्ट गॅस करचाल तर बिर्याणी खालून बुडाला चिटकल करपल आणि मग चव चांगली लागायची नाही. नाहीतर मग काय होईल, जर तुमचं कोणतंही भांड्यात बिर्याणी बनवत असाल, जर खूप पातळ जर त्याचं बुड असेल ना, तुम्ही तव्यावरती ठेवू शकताय आणि तव्यावरती ठेवून तुम्ही दम देऊ शकताय बिर्याणीला. हे बघितलं ना किती झटपट 20 मिनटं झालेले सुद्धा आहेत. आणि तुम्हाला बिर्याणी दाखवते, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी पटकन 20 मिनटं तयार झालेले आहेत. अन्यथा मला 20 मिनटं होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. व्हिडिओमध्ये किती पटापट सगळं काही दिसतं आहे की नाही. तर बघा, हे बघा बिर्याणी मस्तपैकी अशी तयार झाली. बिर्याणीचा खूप मस्त असा वास सुटला आहे आणि स्वप्नीला लगे भूक लागली, तर पटकन दे बिर्याणी. मगापासून 5-10 मिनटापासून त्याचं चालू आहे की बिर्याणी झाली का मम्मी, झाली का. म्हणलं थांब जरा, बिर्याणी झाली झालं सगळ्यात पहिलं म्हणलं तुलाच देते. तर आता चला बिर्याणी तयार झाली आणि आता मी त्याला खायला देते. तर तुम्हाला प्लेटीत जवळून दाखवते बिर्याणी किती मस्त तयार झालेली आहे, एकदम सुटसुटीत आणि एकदम चविष्ट अशी बिर्याणी तयार झाली.
बघितली ना, कोणाला वाटणार आहे की ही मटनची किंवा चिकनची बिर्याणी नाही. सोयाबीन बघितल्यानंतर समजणार आहे की ही सोयाबीनची बिर्याणी आहे. पण जर तुम्ही कुणी अचानक असं बघचाल ना तर त्यांना वाटत की मटणाची किंवा चिकनची बिर्याणी आहे. हे बघा, एकदम मस्त अशी भन्नाट बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की अशी बिर्याणी कुणी बनवलेली आहे. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायचा आहे, कसा व्हिडिओ बघायचा आहे किंवा कोणती रेसिपी बघायची हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला असेल व्हिडिओ तर पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.